पीडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल कोलगे आणि माझ्या कोकणवारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर मित्र हो, आता सुंदर अशी सकाळ झाले आणि आज तारीख आहे चोवीस नोव्हेंबर, अर्थात आज देवदिवाळी आहे आणि त्याचबरोबर ती कालच अमावस्या झाले आणि आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतोय आणि आज पहिलाच गुरुवार आहे. देवदिवाळी आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार हे एकाच दिवशी आलेत. तर देवदिवाळीला कसं असतं माहिती आहे, आमच्याकडे सकाळ सकाळ मस्तपैकी आंबोळ्या केल्या जातात आणि मग त्या गुरांना वगैरे आरत करून खाऊ दिल्या जातात. त्यानंतर गावच्या देवळामध्ये रूपं लागतात. रूपं लागली की त्या ठिकाणी सर्व गावातील ग्रामस्थ एकत्र जमतात, देवीला गाऱ्हाणं घातलं जातं. त्यानंतर मग वाडीवाडीमध्ये विडे भरण्याची एक परंपरा आहे, म्हणजे वर्षानुवर्ष चालणारी ही रूढी परंपरा आहे. तर ती कशा पद्धतीने विडे भरले जातात हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एकंदरीत आज देवदिवाळीचा जो काय कार्यक्रम आपला असणार आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. त्याचबरोबर ती मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि आमच्या वाडीमध्ये महालक्ष्मीचं मंदिर आहे, तर आई महालक्ष्मीचा दर्शन तुम्हाला देखील घडवणार आहे. आणि असा सगळा व्हिडिओ असणार आहे आजचा, तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडली तर एक लाईक करून शेअर करा. आपल्या चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण घरात जाऊया, आईने आंबोळ्या किंवा केल्यात त्या आरत करूया गुरांना, त्यांना खाऊ घालूया आणि मग पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्र हो, इकडे आईने बघा मस्तपैकी आंबोळ्या बनवलेल्या आहेत सकाळी सकाळी आणि आता आपण गुरांना आरत वगैरे करूया, त्यांनाही गोड खाऊ घालूया आणि मग देवळात जाऊया. चल तर इकडे आपली सर्व गुरं आहेत, तर त्यांना आता मस्तपैकी आरत करूया आणि मग त्यांना आंबोळी एक एक खायला घालूया. ते बघा आता लगेच सगळी उठली, त्यांना माहिती आहे सण असला की आपल्याला काहीतरी खायला घातलं जातं गोड गोड. तर आता थांब थांब जरा. मित्रांनो नमस्कार, इकडे आपली गुरं, त्यांना आताच आरत वगैरे केले आणि एक एक आंबोळी त्यांना खायला दिलेली आहे देवदिवाळीची. आणि इकडे आपला ना बारका पाडा आहे, हा बघा हा बघा हा बघा हा बघा. तर याला सुद्धा आता आपण खाऊ घातलेला आहे. तर असं इथे गोडधोडाचा कार्यक्रम केलेला आहे आणि आता आपण निघूया देवळात जाऊया. तिकडे आज पहिलाच गुरुवार आहे, देवीची पूजा असणार आहे आणि नमस्कार करूया आणि मग तिथून गावच्या देवळात जाऊया. तर चला तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत आमच्या वाडीतील महालक्ष्मी मंदिरात. या ठिकाणी तुम्ही पाहताय की वाडीतील महिला एकत्र जमल्यात, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर गुरुवार म्हटलं की या मंदिरातली साफसफाई, लादी पुसणे, त्यानंतर देवीला साडी नेसवणे अशा प्रकारची कामं या महिला करतात. तर आज पहिलाच गुरुवार आहे आणि इकडे आता बघा देवीला साडी नेसवण्याचं काम सुरू आहे आणि नुकतंच आमच्या देवीचं रंगकाम करण्यात आलेलं आहे. रत्नागिरीतील पेंटर होते श्रीकांत ढालकर यांनी सुंदर असं रंगकाम करून आम्हाला ही मूर्ती मार्गशीर्ष महिन्याच्या आधी पूर्ण करून दिलेली आहे आणि सुंदर असं रूप आईला आता दिलेलं आहे. आणि या ठिकाणी पहिलाच गुरुवार आहे आणि पै साडी नेसवली जाते. वाडीतील सर्व महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि आता साडी नेसवून झाली आहे. आणि आजची पूजा ही आमच्याकडची आहे, म्हणजे माझे काका आजची पूजा करणार आहेत. आणि सुंदर असं घुमटाला रंगरंगोटी केलेली आहे. त्यानंतर इथे आता साडी नेसवले, आता तिला दागिने अर्पण केले जात आहेत, म्हणजे दागिने घातले जात आहेत. आता आईला अलंकार चढवले जातील, त्यानंतर मग देवीला सुंदर असा हार अर्पण केला जाईल आणि त्यानंतर मग तिची पूजा होईल. तर मित्र, या ठिकाणी देवीसाठी हार आणलेला आहे आणि हा हार दिलाय तो पुसाळकर बंधू यांनी. आणि या ठिकाणी देवीसाठी दोन वेण्या आणि इकडे आता तो हार देवीला अर्पण करून झालेला आहे, तुम्ही पाहताय समोर. तर मित्र, या ठिकाणी आता तुम्ही समोर पाहताय की देवीची पूजा वगैरे झालेली आहे आणि सुंदर अशा रूपात आता आई महालक्ष्मी सजलेली तुम्हाला दिसेल. अप्रतिम असं रूप तिने घेतलेलं आहे.
तर मित्र हो नमस्कार. आज मार्गशीर्ष महिन्यातला पर पहिलाच गुरुवार होता आणि देवळात आपण गेलो होतो. तिकडे देवीची पूजा वगैरे झाले आणि आता आपण तिकडून आलोय, घरी येतोय. तर इथून आपल्याला आणखी काही आता आपण आलोय जोशीवाडीत आणि आज देवदिवाळी आहे, त्याच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आज हार अर्पण करूया आणि मग तिथून गावच्या देवळात जाऊया.
मित्र नमस्कार,
तर आता इथे आपण हार अर्पण करूया महाराजांना आणि मग पुढच्या प्रवासाला लागूया. इकडे आहे आपला रोया आणि इकडे विराज मोरे अर्थात बाबू. तर मित्रांनो, या ठिकाणी दररोज छत्रपती शिवाजी महाराजांना हार अर्पण केला जातो. जर तुम्हाला कोणाला जर हार अर्पण करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनला एक नंबर देईन, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जी मूर्ती मालगुंडमधील जोशीवाडीत स्थानापन्न करण्यात आलेली आहे, त्या प्रतिमेला तुम्ही तुमच्याकडून एखादा हार तरी घालू शकता. आणि आता ह्या ठिकाणी आपण सुद्धा हार घा-, आज घालणार आहे. आज देवदिवाळी आहे, त्याच्यामुळे आजचा हार हा छत्रपती शिवरायांना आपल्याकडून असणार आहे. तो आता आपण थेट आलोय जोशीवाडीतून आमच्या गावच्या देवळात. या ठिकाणी आज द-, गावच्या ग्रामदेवतेला रूपं लावली जातात. तर आता आपण मंदिरात जाऊया. या ठिकाणी गावातील सर्व ग्रामस्थ, मानकरी, खोत मंडळी सुद्धा उपस्थित आहेत. तर चला. काय अरे आज गुरुवार पण ना, पहिलाच.
हो, नाही पण हे सगळं मगा छान होतं.
अंटी दादा नमस्कार.
मस्त काय ना ते तर पाठवून
येतो देवळात जाऊन. हा अमोलदा.
तर मित्रो नमस्कार. आज देवदिवाळी आहे आणि देवदिवाळी निमित्त गावच्या देवळात देवीला रूपं लावली जातात आणि सर्व गावकरी, मानकरी, खोत मंडळी यांच्या उपस्थितीत ही रूपं लावली जातात आणि इथे आता रूपं लावून झालेली आहेत आणि तुम्हाला देवीचं दर्शनसुद्धा घडवलेलं आहे. तर इथला कार्यक्रम संपला आहे. आता आपण घरी जाणार आहे. घरी गेल्यानंतर विडे भरण्याची परंपरा असते, घराघरामध्ये जाऊन विडे भरले जातात. तर ती कशा पद्धतीचे विडे भरले जातात हे आपण तुम्हाला दाखवणार आहे, तर तेही तुम्हाला दाखवतो. मित्र नमस्कार. आज आहे देवदिवाळी आणि कोकणात देवदिवाळीचा सण अ- अ- अतिशय सुंदररित्या साजरा केला जातो. देवदिवाळी म्हटलं की आंबोळी केली जाते, त्यानंतर गावच्या देवळात रूपं लावली जातात आणि मग त्या ठिकाणी सर्व गावातले ग्रामस्थ मंडळी एकत्र येऊन ती रूपं लावतात गावच्या ग्रामदेवतेला. आणि त्यानंतर मग एक परंपरा आहे आमची, ती म्हणजे विडे भरण्याची. प्रत्येक घराघरात जाऊन विडे भरले जातात. तर आता आमच्या वाडीतले मंडळी सर्व चालेत घराघरात विडे भरायला. ही सर्व मंडळी आमच्या वाडीतली इकडे. आणि तसे दोन ग्रुप करतो, एक ग्रुप वरून येतो आणि एक ग्रुप आम्ही खालून येतो. तर आता निघालो आम्ही विडे भरायला आणि विडे कशा पद्धतीने भरतात हे तुम्हाला दाखवतो. चला
मित्र हो, विडे भरणे म्हणजे काय, तर देवाच्या नावाने हे विडे भरले जातात आणि हे भरण्या भरण्यासाठी चटई मान मांडली जाते, त्यावरती तांदळाचा कणा काढला जातो आणि त्या कण्यावरती पाच डांबरी मांडल्या जातात. म्हणजे पाच पानांची एक डांबर असते, त्यावरती खोबरं, त्यानंतर सुपारी आणि मग सम सभोवताली पानं मांडली जातात आणि मग त्याची जो घरचा व्यक्ती असतो तो पूजा करतो आणि त्यावरती मग सर्व गावकरी ता देवाचं नाव घेऊन तांदूळ सोडतात आणि त्यानंतर मग तो विडा सर्वांना वाटला जातो.
इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. चला तर मित्रांनो, विडे भरायला सुरुवात झाली.
आणि
आम्ही पहिल्या घरी गेलो मेनियांच्या इथे आणि आत्ता आलो इकडे आपला मित्र मकरंद प्रसन्न चौगुले यांच्या घरी आलोय. तर आता इकडे दुसरं घर आहे, दुसऱ्या घरात आलोय विडे भरायला. चला पोरं बघा आता भरपूर आलेत, पानं भेटतात, किस्सा भरतील पोरं सगळी.
मित्र हो, आपल्या कोकणात सुवेर आणि सुतक सर्रासपणे मानलं जातं आणि यामध्ये एक सुवेराचा विडासुद्धा भरावा लागतो. आणि हा विडा भरत असताना ज्या घरात ज्यांना सुवेर येऊन गेला आहे त्यांचा तो पहिला सुवेराचा विडा भरला जातो. तर आता इथे चौगुले परिवारामध्ये
सुवेराचा हा विडा मांडलेला आहे, तर तो आता भरण्याचं काम सुरू आहे. आणि इथे सर्वजण बघा, आयुष बघा कसा बघतोय. आणि इकडे आता विलास काका पूजा करून घेत आहेत आणि त्यानंतर मग याच्यावरती सर्वजण देवाच्या नावानं तांदूळ सोडतील आणि मग हा विडा भरला जाईल. तर आता इथे सर्वजण तांदूळ सोडतायत. तांदूळ सोडून झाल्यानंतर मग ते विडे वाटले जाईल आणि मग घोषवाक्य असतं, इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, अशा ह्या घोषवाक्यात ही देव दिवाळी साजरी होत असते. तर मित्र हो, या ठिकाणी सुवेऱ्याचा विरा विडा भरून झाल्यानंतर आता इकडे देवाच्या नावाचा विडा भरला जातोय. तर तोही विडा मांडून झालाय आणि मकरंद दादा बघा आता इकडे पूजा करतोय. तर त्याची पूजा झाल्यानंतर ह्याही विड्यावरती सर्व गावकरी, घरातील मंडळी आणि देवाच्या नावानं तांदूळ सोडतील आणि मग हाही विडा भरला जाईल.
खांद्यावर बसव ग त्याच्या जरा, त्याला आवड आहे घेण्याची.
ए बापूजी गेला बघ. बाय देवबाप्पाचा इडा पाय नाही लावायचा.
काय करून ठेवलं ना तुम्ही?
मोर्या कर दादा, मोर्या कर.
विडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे.
ते पण ने.
तर मित्र हो, काही घरातील विडे भरून झाल्यानंतर आता आपण आलोय आमचे मित्र जयदीप वाळवे यांच्या घरी आणि आता इथे सुद्धा आपण विडा भरणार आहोत. तर पटापट विडा मांडूया आणि विडा भरून घेऊया. टळू दे, बळीचं राज्य येऊ दे.
जय शंभू.
तर मित्र नमस्कार, विडे भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि आता पाच सहा घरं झालेत नाही, आता आपल्या घरी चाललोय विडे भरायला. इकडे पोरं आहेत भरपूर, पोरांची मजा आहे. पोरं आहेत ना, पानं गोळा करतायत भरपूर. यांना विचार, ए किती गोळा केली बाय? दहा. तर इकडे प्रत्येक जण पानं गोळा करतोय, खिशे भरतोय. तर आता आपल्या घरी जाऊया आणि आपला विडा भरूया देवाचा. चला, हे बघा पानं बघा, पानं बघा किती गोळा केल्याने पोरांनी.
तर आपल्या घरचा विडा भरून झाला आहे. आता आप अजून चार पाच घरं आहेत पुढची, तर त्यांच्या घरी जाऊया आणि त्यांच्या घरचे देवाचे विडे भरूया. तर चला. तर मित्र हो, आत्ता आपण आलो आहे आपला मित्र चेतन रामगडे याच्या घरी. तर मित्र हो, आता आमचा हा शेवटच्या घरातला विडा असेल. तर आता इथे विडा मांडून झाला आहे. तर चेतन पूजा करून घेतोय आणि त्यानंतर मग त्याच्यावरती तांदूळ सोडून हा विडा भरला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रत्येकाच्या घरी जाऊन देवाच्या नावाचा विडा भरण्याची कोकणची एक संस्कृती आणि कोकणची एक परंपरा आहे, ती मित्रांनो तुम्हाला आज मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटते हे मला नक्कीच सांगा. तर मित्र नमस्कार. आज देवदिवाळीचा सण होता आणि देवदिवाळी आणि त्यात मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. देवदिवाळी म्हणजे या देवदिवाळीला देवाच्या देवाची दिवाळी अशी सुद्धा म्हणतात. या दिवाळीला विडे भरले जातात. तर वि- विडे भरून ते वि- देवाच्या नावाने विडे भरले जातात. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, अशा प्रकारचं एक घोषवाक्य आहे. तर ते विडे भरल्यानंतर ते म्हटलं जातं, म्हणजे जी काही इडापिडा घरात असेल ती टळू दे असं एक गाऱ्हाणं देवाला हा विडा भरून घातलं जातं. तर तुम्हाला ही हा देवदिवाळीचा सण आमचा कसा वाटतो हे मला नक्कीच सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पाहत राहा
कोकणवारी युट्यूब चॅनल.
कोकणवारी, कोकणातली मजा सारी. तर चला बाय.